हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आज आपण बनवूया तांदुळजाची भाजी. याला कुठं तांदूळ कुंजरा बोलतात, तांदूळजा बोलतात, तांदळाची भाजी बोलतात. तर ही भाजी खूप पौष्टिक आहे, खूप आरोग्यदायी आहे आणि ही रानभाजी आहे. ही आज आपण बनवूया. खूप मस्त लागते ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप. ही बघा, ही मी बा तांदूळजाची भाजी त्याला व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचं आहे पहिला. हे बघा, ही तांदूळाच्या दोन जुड्या आणलेल्या मी, त्याला आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, पुढचे पुढचा शेंड्याचा भाग घ्यायचा आणि त्यात पण आपल्याला पानं बघून घ्यायचे, चिरलेलं वगैरे किंवा आळीने खाल्लेलं पान नाही घ्यायचं आहे. आणि जास्त जर खालचा काडीचा भाग जर कवळा असेल तर ती काडी पण घेऊ शकता, पण ही कसं काडी निब्बर होती म्हणून मी नाही घेतल्या, फक्त पानं आणि त्याचा थोडा खालचा भाग घेतला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व भाजी व्यवस्थित तोडून घेतली आहे. बघा, अशा प्रकारे आपण सर्व भाजी दोन्ही जुड्या तोडून घेऊन व्यवस्थित त्याला साफ करून घेणार आहेत. बघा, काही पानामध्ये खराब असतात, ते आपल्याला लक्षपूर्वक बघायला लागतील. हे बघा, आळीने खाल्लेलं पान असतात, त्यासाठी व्यवस्थित लक्ष देऊन भाजी आपल्याला तोडावी लागते. या भाजीचे गुणधर्म म्हणजे या भाजीमुळे जी काही अंग शरीरामध्ये कम कमजोरी आलेली असते ती कमजोरी निघून जाते. तसेच बाळंतीण म्हणजे ज्या गरोदर महिला आहेत त्यांच्यासाठी ही भाजी खूप वरदान आहे. त्यांची कमजोरी जी काही आली असेल ती निघून जाते. तसेच लहान बाळासाठी दुधाचं दूध पण भरपूर प्रमाणात येतं, त्यासाठी बाळंतिणीसाठी खूप फायद्याची भाजी आहे. तर एक कढई तापत ठेवली, आपली भाजी सर्व व्यवस्थित साफ करून झाली आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन एका जाळीत काढून घेतलं आहे मी. आणि एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि त्यामध्ये ओबडधोबड ठेचलेला लसूण टाकून घेतला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिरून पण टाकू शकता. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे, थोडा लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये भाजी टाकून घ्यायची आहे. कसं थोडं लालसर लसणाचा कच्चापणा निघून गेला ना तेव्हा त्याचा खमंग जो वास येतो आणि म लसूण जो खमंग लागतो तो खूप मस्त लागतो. हे बघा, अशा प्रकारे थोडं त्याला लालसर झालं की त्यामध्ये आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. हे बघा, माझा लसूण व्यवस्थित परतून झाला आहे, मी त्यामध्ये भाजी टाकते. हे फक्त स्वच्छ पाण्या दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे, बाकी काही नाही. धुवून घेऊन त्याला व्यवस्थित आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे भाजी टाकून घेऊन त्यामध्ये मी ओबडधोबड वाटलेला खरडा टाकून घेते किंवा ठेचा म्हणा, खरडा म्हणा किंवा मिर वाटलेली मिरची म्हणा. न तुम्हाला जर न मिरची टाकायची नसेल तरीही चालेल, मिरची स्किप पण करू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही चिरून पण मिरची टाकू शकता, ज्याला जसं हवं तसं. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. याला थोडा आपण पा दोन मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे वाफ काढून घेतल्याच्या नंतर ना झाकण काढून घेतलं मी आणि त्यामध्ये थोडं शेंगाचं कूट टाकून जाडसर वाटलेल्या शेंगाचं कूट टाकलं आहे, कारण ते भाजीमध्ये खूप मस्त लागतं. खमंग असा त्या शेंगदाण्याचा खरपूस असा भाजलेल्या शेंगदाण्याचा खमंग चव लागते, त्यासाठी शेंगदाण्याचं कूट टाकलं. तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही नाही जरी टाकला तरी या भाजीची चव खूप छान लागते, खूप मस्त लागते आणि माझी आवडीची भाजी आहे. त्यासाठी सीझन सीझनमध्ये प्रत्येक सीझनमध्ये ज्या भाज्या येतात, ज्या प्रकारे आपण फळं खातो प्रत्येक सीझनचे, तसे प्रत्येक सीझनमधल्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. त्या त्या वातावरणानुसार त्या भाज्या आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. हे बघा, अशा प्रकारे त्या भाजीमध्ये सर्वात शेवटी मी मीठ टाकून घेते. मीठ टाकून व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने परतून घेते. व्यवस्थित मीठ टाकल्याच्या नंतर याला पाणी सुटेल, मस्त असा ओलसर राहील आपली भाजी. आणि भाजी भाकरीसोबत, बा ज्वारीच्या भाकरीसोबत. हे बघा, आपल्या भाजीला मस्त असं पाणी सुटलं आहे आणि भाजी खूप मस्त लागते. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी जर पाहायच्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मस्त लागते ही भाजी, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा. हे बघा, खूप छान दिसते आणि खूप छान लागते ही भाजी, एकदम चवीस एकच नंबर असते. हे बघा, आपल्या भाजीला मस्त असं पाणी सुटतंय आणि ओलसर होते खूप. बघा, आपण वाफवून न घेतल्यामुळे या भाजीचा कलर चेंज नाही झाला आणि वाफवून घेतल्यावर याची सगळी चव निघून जाते. बघा, अशा प्रकारे मी बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी सर्व केली आहे. तुम्ही.